नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे नवी मुंबईमधील तुर्भे येथील एका लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या महिलेला तिच्या सोबत राहणाऱ्या पुरुषाने गळा आवळून ठार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे मागील पाच वर्षांपासून दोघे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली असून मागील काही दिवसांपासून त्यांच्यात वाद निर्माण झाले आणि त्यामुळे ही महिला बळी पडल्याचे पोलिसांनी सांगितले अधिक तपास तुर्वे पोलीस करीत आहेत दिनांक तेरा मार्च रोजी तीन वाजता मला माहिती मिळाली वाशी की वाशीचे सिव्हिल हॉस्पिटल इथे एका महिलेला तिच्या नावल्यानं मारलेली आहे तिला ऍडमिट केलेली आहे आम्ही सदर ठिकाणी जाऊन पहिल्या असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं होतं त्यानंतर माहिती घेतली असता जवळचे जे नातेवाईक किंवा जवळजवळ राहणारे जे लोक आहेत त्यांनी सांगितले की तिच्या नावल्याने तिला मारहाण केलेली आहे अशी माहिती मिळाल्यानंतर तत्काळ आम्ही तिचा जो नवरा होता अजय कुमार यादव वय वर्षे चाळीस वर्ष याला लागलीच आमच्या डी व्ही पत्ताच्या मदतीनं ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून अशी माहिती आम्हाला मिळाली की हा जो अजय कुमार यादव आहे मुळचा यू पीचा राहणारी या ठिकाणी ड्रायव्हर म्हणून काम करतो आणि जी महिला आहे ही पंचेचाळीस वर्षाची आहे मुळशी राहणारी पश्चिम बंगालची आहे हे दोघेही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये दोन हजार वीस पासून मी एकत्र राहतात आणि यांच्यामध्ये आपापसामध्ये अनेकदा वाद चालू असायचे त्या वादामधूनच काल सकाळी त्यांच्यामध्ये साडे दहा अकरा वाजता भांडण झालं त्या भांडणामध्ये त्यांनी तिचा गळा ओढून तिला मारल्याचं निष्कान झालं दोघांची फॅमिली त्या ड्रायव्हर आहे त्याची युपीला आहे फॅमिली आणि तिची महिला आहे तिची पश्चिम बंगालमध्ये असं न कारण त्यांच्यामध्ये आपापसामध्ये बऱ्याचदा वाद व्हायचे त्या वादामध्येच काल त्यांनी तिला गळावळून मारण केले ती मीला काहीतरी घरकामच करायची